मित्रांनो, लोकसभा निवडणुकीदरम्यान मनी पॉवर, मसल पॉवर, अफवा व सोशल मीडियावरील झाडून साऱ्या पोस्टवर खाकीचा 24 तास 7 दिवस वॉच राहील, अशी ग्वाही पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी गुरुवारी दिली. 26 एप्रिल रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक तथा होळी रंगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सीपींनी गुरुवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मित्रांनो, निवडणुकीच्या प्रारंभिक टप्प्यात आचारसंहिता उल्लंघनाचे 2 गुन्हे दाखल केल्याची माहिती देखील पोलीस आयुक्तांनी दिली. मित्रांनो, पत्रकार परिषदेला पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील व कल्पना बावरकरही उपस्थित होत्या. शहरातील गर्दीच्या ठिकाणी असलेल्या 58 इमारतीमधील 184 बूथ पोलीस दप्तरी संवेदनशील आहेत. त्यामुळे या बूथवर पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्यात आली. सुमारे 500 गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक तर 40 आरोपी विरुद्ध तडीपाराची कार्यवाही प्रस्तावित आहे. मित्रांनो, आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी पोलीस प्रशासन सज्ज असून शहरात 11 पॉइंट लावण्यात आले आहे. या काळात शहरात कोणतेही बॅनर व फलक लावण्यासाठी महानगरपालिकेची परवानगी आवश्यक आहे. पैसे किंवा अन्य वस्तूंचे वाटप होत असल्यास पोलिसांच्या डायल 112 वर तक्रार करावी, असे आवाहनही पोलीस आयुक्तांनी केले. मित्रांनो, होळी व धुलिवंदनाच्या सणादरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी शहरात 1500 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा खडा पहारा राहणार आहे. मित्रांनो, महिला व मुलींसह कुणालाही जबरदस्तीने रंग लावल्यास किंवा रंगाचे फुगे फेकल्यास कार्यवाही करण्यात येईल. त्यासाठी पोलिसांनी दामिनी पथकाची प्रभावी गस्त ठेवली आहे. शहरात 480 सार्वजनिक व 1766 खासगी होळींचे दहन होईल. शिवजयंतीला पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात राहणार आहे. या काळात आचारसंहितेचा भंग होईल अशी कृती करू नये, असे आवाहनही पोलीस आयुक्तांनी केले. व तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियातील प्रत्येक पोस्टवर सायबर पोलीस स्टेशनमधील सोशल मॉनिटरिंग सेलचा वॉच राहणार आहे. कुठली आक्षेपार्ह पोस्ट अपलोड झाली आहे का, ती व्हायरल केली जात आहे का, ती दोन समाजात तेढ निर्माण करणारी आहे का, पोस्टच्या माध्यमातून अफवा पसरवली जात आहे का, अशा सर्व बाबींवर सायबर पोलिसांचा कडा वॉच राहणार असल्याची माहिती देखील पोलीस आयुक्तांनी दिली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.